नमस्कार, मी अमोल गायकवाड आणि आपण पाहतात I1 news. आज विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस या राजकीय पक्षांची समन्वयक बैठक माजी विधानसभा अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सर्व मतभेद विसरून डॉक्टर अमोल कोल्हे यांचे एकत्रितपणे व एकदिलाने काम करायचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल बेनके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर व दोन्ही पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आपण आता सोफ्यावरती बघितल्यानंतर लक्षात आलं असेल आपल्या की 100% मनोमिलन झालेलं आहे आणि हे नुसतं जुन्नरपुरतं मर्यादित नाही आहे, संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचं आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं 100% मनोमिलन झालेलं आहे आणि चारही जागा त्या आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही खासदार 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला निवडून आलेले दिसतील.
तुम्हाला सांगितलं मनोमिलन मनापासून झालेलं आहे.
सुरुवात करतोय. त्यानंतर
तर यावेळी हे छोटे मोठे असे इश्यूज होतात ते बरोबर सॉल्व्ह होतात, काही त्याचा विषय नाही. आणि दोन्ही काँग्रेस जेव्हा एकत्रितपणे लढते तर त्यावेळी या ठिकाणचं जे काही गेले 10-15 वर्षाचं जे काही चित्र आहे ते निश्चित पद्धतीनं बदललेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे त्या पद्धतीनंच आमची सगळी तयारी आणि मित्रपक्षही जवळपास छोटे मोठे 56 संघटना पक्ष बरोबर घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीनं ही निवडणूक शिरूर लोकसभेसाठीची जिल्ह्यातले चारही सीट आणि महाराष्ट्रात सुद्धा जे या ठिकाणी उभे असलेले सगळे काँग्रेस राष्ट्रवादी सीट चांगल्या मतदानाने निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
एकीकडं खासदार आढळराव पाटील हे गेले सातत्याने 3 टर्म निवडून येत आहेत. कुठेतरी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं देखील या निवडणुकीकडे पाहिलं जाते, काय सांगाल?
असं आहे की आता ह्या धनशक्ती जनशक्ती जर नुसतंच जर धन आहे म्हणून जर लोक म्हणलं तर मग सामान्य कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवायची नाही का, असा एक प्रश्न निर्माण होतो. आणि पैसा हाच एक फॅक्टर सर्वस्वी तेवढाच एक फॅक्टर महत्त्वाचा आहे असं आम्हाला कधी वाटत नाही. हे शेवटी काही तत्वाचं काही राजकारण आहे, काही आज जो उमेदवार आम्ही तुमच्या समोर दिला आहे आर्थिकदृष्ट्या सगळ्या गोष्टी फक्त त्याच्या आर्थिक बाजू बघणं हे चुकीचं आहे. त्यांनी जे काम समाजाप्रती जे केलंय, आज एक चारित्र्यसंपन्न समाज घडवण्याचा जो प्रयत्न तो करतोय याला काही तुम्ही महत्त्व देणार का नाही?
तो नुसता अभिनेता नाही, तो चरित्र अभिनेता आहे. आणि त्याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे समाजाप्रती, हे कधी, हे कुठल्या किती कुठल्या पैशामध्ये मोजता येतं? निवडणुकीत 2-5 हजार रुपये वाटले, हे स्वाभिमानी शून्य समाज नाही आहे. समाजाला स्वाभिमान समजतो. हे चुकीच्या कल्पना आहे, ते निकालानंतर स्पष्ट होतील.
आजच्या खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे हे जे मनोमिलन बैठक आहे, खरं तर त्यासाठी तुम्ही 1 एप्रिल ही तारीख निवडलेली आहे. ते खऱ्या अर्थाने मनोमिलन झाले की एप्रिल फुल असेल?
<laughs> आढळरावसाठी एप्रिल फुल आहे.
आपल्या पंतप्रधानांनी देशातल्या जनतेला एप्रिल फुल 5 वर्ष केलेलंच आहे. त्यामुळे इथं एप्रिल फुलचा प्रश्न नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं जुन्नर तालुक्यामध्ये 100% मनोमिलन झालेले आहे. काही गैरसमज असेल तर अंतर्गत रूममध्ये आमची चर्चा करून ते मिटले आहेत आणि निश्चित प्रकारे भविष्याच्या दृष्टिकोनातून ही आघाडी अशाच पद्धतीने जुन्नर तालुक्यामध्ये दिसेल. कारण शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य जनतेला जो गेल्या 5 वर्षामध्ये नाहक त्रास झालेला आहे, त्या अनुषंगाने हा पाहिजे का तो पाहिजे त्याच्यापेक्षा पवार साहेब आणि राहुल गांधी पाहिजे या विचाराने आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज शिरूर लोकसभेच्या निवडणुकीसाठी अमोल कोल्हे यांना खरं तर निवडून देण्यासाठी आमच्या दोन्ही पक्षाचं या ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं या ठिकाणी मनोमिलन झालेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये दोन्ही पक्ष एका विचाराने खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिरूर लोकसभेचा उमेदवार निवडून देतील आणि जुन्नर तालुक्यातून जास्तीत जास्तीचं लीड या निमित्तानं असलेला आपला शिरूरच्या उमेदवाराला त्या ठिकाणी दिलं जाईल.